अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन, आपण त्यांना निरोप देणार आहोत. तर अनंत चतुर्दशी च्या दिवशी आपण त्यांना निरोप देतो. तर गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करायचं, त्याचबरोबर उत्तर पूजा कशी करायची त्याची डिटेल माहिती मी तुम्हाला च्या सांगितलेली आहेच पहिल्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गणपती बाप्पांना एक सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रसाद आहे तो आज करायचा आहे. याच्या अगोदर नसेल केला किंवा याच्या अगोदर तुम्ही नस करत नसताल तर यावेळेस नक्की आवर्जून करा. आणि तो प्रसाद खूप महत्त्वाचा असतो, खूप महत्त्व आहे त्या प्रसादाला. तर तो प्रसाद म्हणजे पंचखाद्य. खूप खायला पण खूप छान लागतो आणि गणपती बाप्पांना खूप जास्त तो आवडतो. तर तो प्रसाद तुम्हाला करायचा आहे. तर कसा करायचा, काय करायचा बघा, खूप सोपा आहे, जास्त तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. घरातल्या आपल्या घरामध्ये आपल्या ड्रायफ्रूट्स असतातच, तर तेच तुम्हाला घ्यायचे आहेत. पंचखाद्य म्हणजे काय, तर ख पासून सुरू होणारे पदार्थ, ते पाच प्रकारचे पदार्थ तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, तर बघा तुम्ही खारी घेऊ शकता, खारी आपल्या घरात असतेच, खोबरं पण आपल्या घरामध्ये असतंच, खोबरं घ्या. त्याच्यानंतर खसखस खसखस घ्यायची, त्याच्यानंतर खडी साखर आणि खजूर घेऊ शकता किंवा खवा घेऊ शकता. तर हे असे पाच पदार्थ घेऊ एकत्र करून त्याचा प्रसाद तुम्हाला गणपती बाप्पांसाठी करायचा आहे. आणि याला पंचखाद्य असं म्हटलं जातं. असे कसे पंचपक्वान किंवा पंचामृत असे पाच पदार्थ एकत्र करून आपण प्रसाद करतो, तसंच हे पंचखाद्य आहे. आणि हा एक प्रसाद तुम्हाला आज गणपती बाप्पांसाठी करायचा आहे, तर नक्की करा. तर यूट्यूबला पण तुम्ही सर्च करू शकता पंचखाद्य प्रसाद कसा तयार करायचा, कारण बरेच जण काय करतात, हे पाच जे काय मेन इंग्रेडियंट्स ते मिक्स करून करतातच, पण तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असले, काजू बदाम किसमिस वगैरे, तर ते पण तुम्ही टाकू शकता. म्हणजे त्याची टेस्ट तुम्हाला जशी वाढवता येईल तशी वाढवून तुम्ही तो प्रसाद तयार करायचा आणि आज गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. म्हणजे याच्या अगोदर जर केला असेल तर चांगलंच, पण नसेल केला तर आज संधी आहे तुम्हाला, तर आजच्या दिवशी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.